सांगलीत ई सिगारेटचा धूर, कारवाईचा धडाका सुरूच. सांगली जिल्ह्याचा MD ड्रग्जने उडता पंजाब केला आहे. नशा बाजारामुळे येथील तरुण पिढीचे भविष्य बर्बाद होत असल्याने आता पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील कोणाची गय करू नका असेच आदेश दिल्याने पोलीस देखील मन लावून नशे बाजाराविरोधात कारवाईत उतरले आहेत. अशातच आता शहरात आता ई सिगारेटचा धूर पसरू लागल्याचं समोर आलंय. यामुळे पोलिसांनी या धुराची पाळेमुळे खोदून काढण्याचं ठरवलं असून LCBने शहरातील गजबजलेल्या ठिकाणी छापेमारी करत एका दुकानातून बंदी असलेल्या ई सिगारेटचा साठा जप्त केला. तसेच संशयित विक्रेत्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की सांगली जिल्ह्यात नशा बाजाराविरोधात पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. MD ड्रग्जची पाळेमुळे शोधण्यासाठी पोलीस सतर्क झाले असून तपास केला जात आहे. इतरही नशा बाजाराविरोधात पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. LCBच्या पथकाने शहरातील मारुती रस्त्यावरील एका दुकानावर कारवाई करत 8 ई सिगारेट जप्त केले आहेत, ज्याची किंमत 16,000 रुपये आहे. गेल्या काही दिवसापासून सांगलीतील नशा बाजाराविरोधात जिल्ह्यात चर्चा होत असून पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कारवाईचा धडाका सुरू केला, ज्यात गांजा, ड्रग्ज, इंजेक्शनवर मोठी कारवाई करण्यात आली. साठाही जप्त करण्यात आला. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील नशा बाजाराविरोधात पोलिसांनी बळ देण्याचे ठरवत टास्क फोर्सची स्थापना केली. या माध्यमातून कारवाईचा धडाका सुरू आहे. फक्त पोलिसांनी कारवाई करून ई सिगारेटचा विषय मार्गी लागणार नसून ई सिगारेटचे मार्केटिंग आणि शासनाने त्यावर बंदी घातली पाहिजे. मात्र या ई सिगारेटचा धूर सांगलीत सर्रास निघत असून LCBच्या पथकाने आता कारवाई केली आहे. या ई सिगारेटमध्ये निकोटीन घटक द्रव्याचे प्रमाण अधिक असून त्याला औषध नियंत्रकांची मान्यता नाही, त्यामुळे ई सिगारेटवर बंदी आहे. Hirkani Newsसाठी पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.